अतिशय आनंदाची बातमी. चंद्रपूर जिल्ह्यातील नक्षलग्रस्त भागामध्ये कार्यरत शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सिंदेवाही येथील संधाता व्यवसायाच्या सत्र दोन हजार तेवीस चोवीसच्या प्रशिक्षणार्थ्यांनी अखिल भारतीय व्यवसाय परीक्षा ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये सुयश मिळविलेले आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर काय हे सुयश मिळविलेले आहे ते बघूया आपण. तर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर येथील संधाता व्यवसायाचा भूषण नीलकंठ बोरकर या प्रशिक्षणार्थ्यांनी ब्याण्णव पॉईंट पन्नास टक्के गुण मिळवून आपले यश संपादन केलेले आहे. सोबतच शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सिंदेवाही येथील संधाता व्यवसायाचा प्रियकांत ब्रह्मदेव बोरकर या प्रशिक्षणार्थ्याने सुद्धा एक्क्याण्णव टक्के गुण घेऊन आपले यश संपादन केलेले आहे. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सिंदेवाही ही चंद्रपूर जिल्ह्यातील नक्षलग्रस्त भागात दाट जंगलामध्ये ही शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कार्यरत आहे. ह्या भूषण बोरकर आणि प्रियकांत बोरकर या प्रशिक्षणार्थ्यांच्या यशामध्ये आमचे मित्र श्री पुणेश्वर तिघरे आणि श्री अमित नागदेवते यांचा मोलाचा वाटा आहे. या दोन्ही शिल्पनिदेशकांनी आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना घडविण्यात मोलाचा वाटा केला आहे आणि सोबतच डांगे साहेब प्राचार्य यांचे मार्गदर्शन या प्रसंगी त्यांना वेळोवेळी लाभले. तर राजप्रकाशन नागपूरच्या श्री अनिल जिपकाटे लिखित वेल्डर ट्रेड थेरी आणि welder M C Q bank या पुस्तकांचा या दोन्ही प्रशिक्षणार्थ्यांनी व शिल्पनिदेशकांनी वापर करून आपले यश संपादन केलेले आहे. मी अनिल जिपकाटे राजप्रकाशनतर्फे ह्या भूषण बोरकर आणि प्रियकांत बोरकर यांच्या भविष्यासाठी शुभकामना देतो, त्यांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.